नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
तळेगाव नगरपरिषद डॉक्टर केशवराव बळीराम हेडगेवार भवनची नवी वास्तू श्री शिवशंभू तीर्थशिल्प लोकार्पण सोहळा परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते, तसेच मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वाढदिवसानिमित्ताने तळेगाव येथे अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, कृषी मंत्री दत्ता भरणे, मावळचे खासदार श्रीरंग बारणे, उपसभापती अण्णा बनसोडे, राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, आमदार मांडेकर तसेच स्थानिक राजकीय सर्व पक्षीय नेते यांच्यासह महिला भगिनी, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या शानदार सोहळ्याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
तर महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण देशामध्ये कुठलं मंदिर शिल्लक राहिलं असतं हा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. पाच शतकांच्या संघर्षानंतर आपण अयोध्येला जन्मभूमीवरती भगवान श्री रामचंद्रांचं विशाल भव्य मंदिर उभं केलं. पण इतके दिवस संघर्ष करण्याची प्रेरणा ज्या एका व्यक्तिमत्वातून मिळाली त्या व्यक्तिमत्वाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज हे.
नदीवरचे पूल असतील, पवना नदीवरच्या पुलांची काम, एक चांगलं शिक्षण मिळावं म्हणून आदिवासी विभागाकडून मुलांची एक चांगल्या पद्धतीचं हायस्कूल आणि मुलींचं वसतिगृह, मुलांचं वसतिगृह हे देखील उभं राहते. आणि ही सर्व कामं होत असताना मला देखील सांगायला अभिमान वाटतो की या मावळच्या जनतेनं ज्या ज्या वेळी मला शब्द दिला त्या शब्दाचा पूर्ण करण्यामध्ये आदरणीय दादांनी देखील मोलाचं योगदान दिलं. नगर परिषदेच्या इमारतीचं भूमिपूजन आदरणीय दादांच्या शुभ हस्ते झालं. आज हे राजकीय व्यासपीठ नाही, परंतु राजकारणाचा भाग म्हणून काही मंडळींनी चर्चा केली. परिषदेचं नाव केशव बळीराम हेडगेवार आहे आणि आमदार राष्ट्रवादीचा आहे, हे परत नाव लावणार नाही. परंतु मला एवढं सांगायचं मावळच्या मायबाप जनतेला, हा सुनील शेळके भारतीय जनता पक्षामध्ये घडला, लहानाचा मोठा झाला आणि ज्या नेत्याच्या नेतृत्वामध्ये आज या मावळ तालुक्यात विकास कामं करतोय त्या अजितदादांनी देखील मला कुणाचं नाव पुसण्याची शिकवण दिलेली नाही आणि त्या आम्ही राष्ट्रवादीचा आमदार असतो तरी करून दाखवलं. या
एक सर्वसामान्य माणसाचा भाऊ, भावांचा भाऊ, बहिणींचा भाऊ सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणारे या राज्याचे स या देशाचे सहकार मंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील, आपले उपाध्यक्ष अण्णासाहेबजी बनसोडे साहेब, आपले लोकप्रिय खासदार श्रीरंगाप्पा बारणे, अमितजी गोरखे, शंकरभाऊ मांडेकर, अंजलीताई दाभाडे, संजय भाऊ बाळा भेगडे, विलासरावजी लांडे, रमेशभाऊजी साळवे, रूपलेखाताई ढोरे, सूर्यकांतजी वाघमारे, आमचे सहकारी माझे मार्गदर्शक माऊलीभाऊ दाभाडे, बबनराव भेगडे, संतोषजी दाभाडे, गणेशजी खांडगे, सत्यशील राजे दाभाडे, रा सत्यजेंद्र राजे दाभाडे, दीपकजी उलावळे, गणेशांना डोरे, रंजनाताई भोसले, आमचे सत्यशील राजे दाभाडे, कृष्णानाना कारके, सुरेशजी चौधरी, सुरेशजी धोत्रे, गणेशजी काकडे, जनगाळे जगनाळे ताई, साहेबरावजी काशीद, सर्वच उपस्थित सर्व आणि अण्णावरती, सुनील अण्णावरती प्रेम करणारे सगळे बंधू भगिनी. अरे ती नगरपालिकेची इमारत जर पाहिली, त्या नगरपालिकेची तुमच्या जर इमारत पाहिली तर महाराष्ट्र एवढी चांगली इमारत नसेल ती मावळमध्ये इमारत आहे. अरे विकासाचा निधी असू द्या, रस्त्याचा निधी असू द्या, पंचवीस पंधराचा निधी असू द्या, सामाजिक न्यायाचा निधी निधी असू द्या, तुमच्या नगर विकासाचा निधी असू द्या, कुठल्या निधीमध्ये मावळचा नंबर नाही असा एकही निधीचा जी आर या राज्यामध्ये आता पडत नाही. इतकं काम अण्णा तू करतोय. अण्णा का करतोय? हा अण्णा आमच्या जीव इतका आराधुर बोलतोय म्हणजे अण्णा आमच्या जीवाभावाचा आहे. अण्णा इतका वेगळा आहे. इतकं काम तुमच्या मावळसाठी करणारा लोकप्रतिनिधी तुम्हाला भेटलाय. तुम्ही खरंच सांगतो अण्णा, तुमची काम करण्याची मुरल्यांना अण्णाची पद्धत खूप वेगळी आहे. जरी तुमचं जुनं नातं असलं तर शेवटी नव्याचं पण लय भारी असतो. ते ठीक आहे, शेवटी जुनं जुनं असतं, त्याबद्दल कुणाचं दुमत नाही. परंतु अण्णांनी खूप चांगलं काम या तालुक्यामध्ये अण्णाच्या माध्यमातून होतोय, याचा निश्चित प्रकारे एक आनंद आहे. एक.
इमारत वास्तू उद्घाटन समारंभ आणि माझे सहकारी मित्र शेळके अण्णाच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. राजकारण करत करत आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली आज बघतोय आपण दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत.
या मतदारसंघाचं चौबाजूने चौरंगी या ठिकाणी विकास करण्याचं काम आतापर्यंत अण्णांनी केलं आहे. शैक्षणिक विकास केलाय, औद्योगिक केलाय, सांस्कृतिक विकास केलाय. लोकप्रतिनिधी कसा असावा, या मतदारसंघातल्या जनतेच्या ज्या काही प्राथमिक गरजा आहेत त्या सोडविणारा आणि त्याला दूरदृष्टी असणारा लोकप्रतिनिधी असावा. आणि म्हणून आज बघितलं आपण कितीतरी मोठ्या कामाचं भूमिपूजन केलंय. आणि अण्णा हा सगळ्याचा लाडका आहे. मामाने बोलले तसंच त्याच्यापेक्षा जास्त माझ्याकडे येतात. मामा तर पुणे जिल्ह्यातलेच आहेत. मी मी चारशे साडेचारशे किलोमीटरहून दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं माझ्या मित्राला शुभेच्छा वाढदिवसात देण्यासाठी आलेलो आहोत. ही आमची मैत्री आहे.
दिवाळीच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत असताना
केस डुप्लिकेट.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक
हिरो झाला आता, हिरो झाले हिरो.
डॉक्टर केशवजी बळीराम हेडगेवार तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन आणि या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले केंद्रीय सहकारिता तथा नागरी हवाई उड्डाण मंत्री आमचे परममित्र आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ, त्याला सगळ्यांना शांत बसायचं आहे. अण्णांनी सांगितलं एक तास बसा तरी आमची मंडळी बसतील, एवढी ताकद अण्णांच्या शब्दामध्ये आहे. असताना राज्यामध्ये कुठेही प्रशासकीय इमारतीला डॉक्टर हेडगेवार भवन नाही, ते फक्त तळेगावमध्ये आहे, याचा आम्हाला या ठिकाणी मनापासून अभिमान आहे. निमित्ताने.
अभिवादन करून दीपावलीच्या सगळ्यांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. या योजनेच्या माध्यमातून मिळाले आणि म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकार एका विचाराचा असल्या कारणानं या संपूर्ण परिसराचा, आपल्या परिसराचा विकास होतोय. आता रिंग रोड होतोय. या रिंग रोडची संकल्पना खरं तर राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रत्यक्षात राबवले. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनाही त्याला सक्षमपणे पाठिंबा दिला आणि सगळं करत असताना आज हा विकासाचा गाडा पुढे जातोय. सन्माननीय अजितदादा पवार हे अर्थमंत्री म्हणून राज्याचे त्याला देखील पाठिंबा देण्याचं काम करतात. आता मिसिंग.
अण्णांनी सांगितले की माझ्या मतदारसंघामध्ये काही विकास कामांचं उद्घाटन आहे, भूमिपूजन आहे आणि त्यासाठी तुला यायचं आहे. मला हे चांगलं लक्षात होतं की मागचे दोन कार्यक्रम माझे चुकले, मी या कार्यक्रमाला गेलं तर आयुष्यभराचं नातं तुटणार आहे. कारण निवडणुकीच्या काळामध्ये मी सुद्धा खूप व्यस्त होतो, पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जायला लागत होतं आणि त्यावेळी अण्णाच्या प्रचारासाठी या ठिकाणी येता येता माझे काही कार्यक्रम राहून गेले, येता आलं नाही. मी म्हटलं आता जर आपण नाही गेलं तर चुकीला माफी नाही. आणि म्हणून त्या प्रेमापोटी ते एक आत्मीयता आहे, तो स्नेहबंध आहे आणि त्यासाठी अण्णाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देण्यासाठी आणि या सगळ्या प्रचंड अशा खूप मोठ्या संख्येनं किंवा मोठ्या आर्थिक तरतूद ज्याला म्हणता येईल की जवळपास मला त्या आकड्यावरती विश्वास बसेना, म्हणजे एकशे चोवीस कोटी आणि त्याच्यात परत सातशे बारा कोटी, म्हणजे एखाद्या राज्याचं खरं तर छोट्या छोट्या राज्याचं आर्थिक बजेट नसेल वर्षाचं, इतका हा बाबा एखाद्या कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन करतोय. आणि मला असं वाटतं याच्यावरूनच त्या कामाची व्यापकता लक्षात येते. कामाच्या प्रती असलेली श्रद्धा, निष्ठा ही आपल्या सगळ्यांच्या समोर मला असं वाटतं व्यतीत होते, प्रतीत होते. आणि म्हणून.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.